सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे कांतीये श्रीचांगदेवो राउळासीक्षां भेटि. गोसावी यांनी दादोसांना विचारले, महात्मे हो, तुम्ही श्रीप्रभूंच्या दर्शनाला का जाता? दादोस म्हणाले की ते आमचे परमगुरु, गुरूंचे गुरु आहेत म्हणून. सर्वज्ञ म्हणाले की ते वानरयाचे, नागदेवाचे परमगुरु आहेत. तुमचे परमगुरु ते कांतीला, काटोलला आहेत. महदाईसांनी विचारले की ते कसे? यावर ही गोष्ट सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही कांतीनगराला गेलो होतो. आमच्या कमरेला एक सुडा कपड्याचा चार हात तुकडा, डोक्यावर एक सुडा होता. आम्ही किल्ल्याच्या जवळून जात होतो. द्वारावतीकार श्रीचांगदेवराव गोसावी यांचे एक शिष्य उधळीनाथ ते तेथे राजगुरू म्हणून राहत होते. ते माडीवर बसले होते. तेथून त्यांनी आम्हाला पाहिले. मग त्यांनी आपल्या शिष्याला आम्हाला बोलविण्यास पाठविले. शिष्य आले. त्यांनी विनंती केली की राजाचे गुरु उधळीनाथ त्यांनी आपणाला बोलावले आहे. आम्हालाही तेथे जाण्याची इच्छा होती, म्हणून त्यांची विनंती मान्य केली. मग आम्ही तेथे गेलो. ते झोपाळ्यावर बसले होते. आम्हाला येताना पाहून ते म्हणाले, पुरुषोत्तमा, अशी देहाची उपेक्षा का केली बाबा? असे म्हणून तेथूनच आपल्या सामर्थ्याने आम्हाला विद्येचे संक्रमण करू लागले. पण ते होईना. मग ते मनात म्हणू लागले, अरे पुरुष कसे हट्टी आहेत. मग ते झोपाळ्यावरून उतरले, खाली बसले. आम्हाला बसायला आसन टाकले. आम्ही त्यावर बसलो. आमचे केस विस्कटलेले होते. त्यात गवताच्या काड्या कुसळे रुतली होती. देहावर सर्वांगी काट्याचे पोरखडे होते. तेथे रक्तबिंदू वाळले होते. ते माणिकरत्नासारखे झळकत होते. आमची अशी श्रीमूर्ती पाहून उधळीनाथाने आपल्या हाताने काटे कुसळे वेचून केसांची गाठ सोडून नखाने डोक्याचे केस विंचरून पुन्हा केसांची गाठ बांधली. मग धुतलेल्या ओल्या वस्त्राने सर्वांगाचे रक्तबिंदू पुसले. मग आम्हाला हात जोडून विनंती केली की माझ्याजवळ वयस्तंभिनी नावाची विद्या आहे, तिचा स्वीकार करावा. तिच्या प्रभावाने केस पांढरे होत नाहीत, अंगावर सुरकत्या पडत नाहीत, तो पुरुष हजार वर्षे जगतो, ती आपण स्वीकारावी. तेव्हा आम्ही मानेने होकार दिला. मग ती विद्या स्वीकारली. त्यामुळे त्या विद्येचा प्रभाव जाणवू लागला. मग महदाईसांनी गोसावी यांना विचारले. गोसावी यांनी त्याच्या पासून विद्येचा स्वीकार केला तर गोसावी यांनी त्याला काय दिले? बाई, त्याची विद्या अपूर्ण होती, ती आम्ही स्वीकारून पूर्ण केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.